कष्ट करणारा हा समाज आहे. हे लोक आहे ना, त्यांच्या बायांची जर साडी बघितली ना, फाटलेली एक दोन दोन वर्ष साडी घेत नाही, तळतळ करीत येतात तुमच्याकडे आणि तुम्ही न्यायासाठी त्यांना भीक मागण्यात लावी त्या. इथून पुढे तुम्हाला सुद्धा चेतावणी आहे. इथं आता तुम्हाला दोन मोर्चे दिसले असेल, पण इथून पुढे कधी कळवण तालुक्यामध्ये सगळ्यांच्या सहवासातून या ठिकाणी मोर्चा काढून या अधिकाऱ्याला वठणीवर आणल्याशिवाय आपण राहणार नाही. आम्ही फक्त काय बोल बच्चन करणारे लोक नाहीये. या पट्ट्याने सतरा अधिकारी महाराष्ट्रामध्ये घरी पाठवले. ऑन कॅमेरा सांगतो साहेब, जिथं जिथं जेसीबीची झाड पाडली ना तिथं तिथं या या लोकांनी सुद्धा मागण्या केल्या, आदिवासींवर अन्याय केले, अत्याचार केले. असे उदाहरणं माझ्या डोळ्यासमोर आहे आणि म्हणून यांना सुद्धा त्या ठिकाणी घरी पाठवायचं काम करायचं आहे. म्हणून माझ्या पोलीस बांधवांना सुद्धा विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे, आमचे लोक जर तुमच्याकडे आले तर तुम्ही चांगल्या दृष्टीने पहा, त्यांना विचारपूस करा. खरोखर आमच्या लोकांना तक्रार देण्यासाठी या ठिकाणी बसावं लागतं दोन दोन तास साहेब, दोन दोन तास बसावं लागतं आमच्या लोकांना. तर तुम्हाला एक नम्र विनंती आहे, तुम्ही या ठिकाणी बसण्यापेक्षा त्यांना विचार करा, त्यांच्यावर झालेला जो अन्याय आहे, जो अत्याचार आहे त्याची चौकशी करा आणि होत असेल तर कारवाईसाठी तुम्ही सुद्धा पुढे सज्ज झाला पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून येत्या काळामध्ये तुमच्या जी लढाई आहे या लढाईमध्ये आम्ही सर्व तुमच्या सोबत आहे. तुम्हाला आम्ही या ठिकाणी तुमच्या सोबत आहे. तुम्ही अजून काय जर काही आराखडा आखेला असेल तर आम्हाला कायद्यान्वय, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीमध्ये उभं राहून आपल्याला जो अधिकार दिलेला आहे बाबासाहेबांनी, त्या चौकटीमध्ये आम्ही शंभर टक्के काम करू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
म्हणून म्हणून आम्ही सर्व तुमच्या सोबत आहे. आम्ही मी काय बाकीचं राजकारणाशी मला घेणं नाहीये. एक तीर एक कमान, सब आदिवासी एक समान, अशा हिशोबाचा आपण सर्वांनी काम करायचंय. आणि खरं पाहता तुम्ही सुद्धा सर्वांनी आज आम्हाला एकदा खरोखर आम्ही चाललो असता तुम्ही आम्हाला आदर दिला, समाजाच्या दृष्टीने आम्हाला तुम्ही एक सन्मान दिला. त्यानंतर पोलीस पोलिसांनी सुद्धा आमच्या या ठिकाणी क्षेत्र आमच्या सोबत चालले तुम्ही लोक, आम्हाला आमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही हे केलं, तुम्ही सुरक्षा केली. कार्यकर्त्यांचा देखील आभार आहे. आणि तुम्हा सर्वांचा आम्ही या ठिकाणी फक्त पाठिंबा देत नाहीये तर तुमच्या सोबत आम्ही या ठिकाणी खंबीर आहे. आणि म्हणून तुमचा या याला तुमच्या सोबत आहोत. तुम्हाला जे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचा आभार आहे. आणि आपण एकलव्य आदिवासी परिषद असेल, सर्व पदाधिकारी असेल, आपल्याला आपला जो निवेदन आहे ते निवेदन देऊन आपल्याला ठिय्या या ठिकाणी मांडायचं आहे. तर आपल्याला सर्वांनी जे जे इथं जे आहे ठिय्या ते म्हणू नका, जे आपले पूर्ण पदाधिकारी आहे ते तिकडे आपल्या सोबत येतील. जे एकलव्य.